महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या Sai Jadhav यांनी डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय लष्कराच्या इतिहासात एक ऐतिहासिक कामगिरी नोंदवली आहे. त्यांच्याबद्दलची काही महत्वाची माहिती जी परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. Sai Jadhav या देहरादून येथील Indian military academy I M A मधून प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत. एकोणावीसशे बत्तीस मध्ये स्थापन झालेल्या I M A संस्थेची त्र्याण्णव वर्षांची केवळ पुरुष अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणाची मक्तेदारी त्यांनी मोडीत काढली आहे. त्या भारतीय लष्कराच्या टेरिटोरियल आर्मी म्हणजेच प्रादेशिक सेना विभागात रुजू झाल्या आहेत. एनडीए मध्ये दोन हजार बावीस पासून महिलांचे प्रवेश सुरू झाले होते. तेव्हापासून आतापर्यंत एकही महिला अधिकारी म्हणून नियुक्ती झालेली नव्हती. हे रेकॉर्ड तयार करणाऱ्या Sai Jadhav पहिल्या महिला ठरल्या आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीला फॉलो करा आणि ही माहिती तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.